विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या एका दुचाकीला डंपरने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील महिलेचा जागीच मृत्यू झाला. प्रेमिला धोंडीराम तांबे, वय 62, राहणार विटा असे मृत्युमुखी पडलेल्या महिलेचे नाव आहे. दुचाकी चालक जखमी झाला. अपघातानंतर डंपर चालकास पकडून नागरिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. प्रकाश टोलू राठोड, राहणार विटा असे चालकाचे नाव आहे. चौकातून सांगलीच्या दिशेने दुचाकीवरून बहीण भाऊ निघाले होते. दुचाकी काही अंतरावर गेल्यानंतर मुरमाने गच्च भरलेला डंपर MH 12 HD 7903 हा पाठीमागून भरधाव वेगाने आला. डंपरने दुचाकीला धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील तांबे या खाली कोसळल्या व पाठीमागील चाकाखाली सापडल्या व 50 फूट फरफडत नेले. या अपघातानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व अधिक तपास विटा पोलीस स्टेशन करीत आहे.